नमस्कार, आपण पाहताय न्यूज एटीन लोकमतवर महाराष्ट्राचा महासंग्राम. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी भलं मोठं शक्ती प्रदर्शन करत आज विधानसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या सोबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील आणि हजारोंच्या संख्येने भाजप कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्री गडकरी वाड्यावर पोहोचले अर्ज भरण्यापूर्वी आणि त्यांनी नितीन गडकरी यांची भेट घेतली. यानंतर गडकरींच्या पत्नींनी मुख्यमंत्र्यांचं औक्षण केलं. मुख्यमंत्र्यांनी गडकरी पती पत्नींना नमस्कार केला आणि निवासस्थानी असलेल्या टेकडी गणपतीचंही दर्शन घेतलं. यानंतर संविधान चौकातून या रॅलीला सुरुवात झाली. बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करत शक्ती प्रदर्शन करत भली मोठी रॅली इथे काढण्यात आली.
हा भारतीय जनता पार्टी, shiv sena, रिपाई आणि आमची जी महायुती आहे, रासप, शिवसंग्राम, या सगळे आमचे जे सोबतचे पक्ष आहेत, रयत क्रांती, अशी एक फार मोठी आम्हाला विजय हा या ठिकाणी प्राप्त होणार आहे. गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे कार्य आम्ही केलेलं आहे, मला विश्वास आहे की जनतेचा मोठा आशीर्वाद मिळेल. मोदीजींच्या नेतृत्वात देशामध्ये एक प्रचंड मोठी लहर आहे. लोकांना आता मोठा विश्वास भाजपवर आहे आणि म्हणून आमची महायुती विजयी होईल हा मला विश्वास वाटतो.
तिकडे भाजपची आजची शेवटची यादी सकाळी प्रकाशित झाली. तीन माजी मुंबई अध्यक्षांचा पत्ता या यादीतून कट झालाय. तिघांनाही तिकीट नाकारण्यात आलंय. प्रकाश मेहता, विनोद तावडे आणि राज पुरोहित हे तिघही मुंबई भाजपचे माजी अध्यक्ष आहेत आणि या तिघांनाही यावेळेला तिकीट नाकारण्यात आलंय. या तिघांनाही शेवटच्या क्षणापर्यंत ताटकळत ठेवण्यात आलं होतं आणि पक्षामध्ये नसणाऱ्या राहुल नार्वेकर यांना पक्षात घेऊन पुरोहित यांचा पत्ता कट करण्यात आला. राहुल नार्वेकर यांना पक्षात घेऊन लगेच त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे भाजपनं आपल्या तीन माजी मुंबई अध्यक्षांना तिकीट नाकारलं आहे.
ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. विनोद तावडे यांनाही तिकीट नाकारण्यात आलंय. यासोबतच विनोद तावडे बोरिवलीतून निव-, विधानसभेवर निवडून गेले होते, शिक्षण मंत्री होते मावळत्या विधानसभेत. तर प्रकाश मेहता हे घाटकोपरमधून आमदार म्हणून निवडून येत आहेत सातत्याने. त्यांच्याकडे गृहनिर्माण विभागाचा कार्यभार यापूर्वी सोपवण्यात आला होता, मात्र त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर त्यांचा हा विभाग काढून घेण्यात आला. तर राज पुरोहित जे मुंबादेवीतले कुलाबा इथले भाजपचे आमदार आहेत, तेही अनेक वर्ष निवडून येत आहेत, पण त्यांनाही तिकीट नाकारण्यात आलं. योगायोग असा की हे तिघही भारतीय जनता पक्ष मुंबईचे माजी अध्यक्ष आहेत, पण अगदी शेवटचे म्हणजे लोकसभा निवडणुकांपर्यंतचे माजी अध्यक्ष असलेल्या आशिष शेलार यांना मात्र तिकीट देण्यात आलंय. आणि मंगल प्रभात लोढा जे मुंबईचे सध्याचे अध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा तिकीट देण्यात आलं आहे. पण या तीन माजी अध्यक्षांना तिकीट नाकारण्यात आलंय.
राज पुरोहित आहेत जे भारतीय जनता पक्षाचे मुख्य प्रतोद आहेत आणि आता या निवडणुकीमध्ये मात्र त्यांना तिकीट मिळालेलं नाहीये. राजजी, पहिली प्रतिक्रिया. तुमचं खरं तर नाव सगळ्यांना अपेक्षित होतं. आज देखील खूप मोठी चर्चा आहे मुंबईमध्ये, तुमचं नाव उमेदवारांच्या यादीत नाहीये आणि जो व्यक्ती पक्षात नव्हता त्याला तिकीट दिलं गेलं. तुमची प्रतिक्रिया?
नाही आला असेल पार्टीमध्ये. आजकाल bjp चे मे मेंबर बनण्याचं आहे ना, टक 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 eight nine eight zero eight zero eight zero केला तो कोणी पण मेंबर बनू शकता. हे बनले असेल आणि त्यांचं काम चांगलं आहे ना, तर त्यांना तिकीट दिले तर मला काही दुःख नाही. आणि मी जे मला जे पार्टीने इतकी इतका दिलेला आहे, चाळीस वर्षापासून मी इकडे आहे ना Vidhansabha में, सगळे राजपुरोहित राजपुरोहितच आहे ना, आणि त्या मला कुठलाही दुःख नाही. हा एक ह्युमन बीइंग है, मी मानव है, तो थोड़ी देर शौक लगता है, वो मैं ओव्हरकम आ गया हूँ. और मैं पूरी तरह से मी सांग पार्टीची वाट पाहतोय की मला कुठे काम करायचं आहे, काय काम करायचं आहे, कधीपासून काम करायचं आहे, त्यांची वाट पाहतोय.
हे तो इनिशियल जो धक्का असतो अ- अचानकपणे अशा पद्धतीने तो तो तुम्ही त्या धक्क्यात आहात.
आलं ना, आला ना चेहऱ्यामध्ये, तुम्ही बघता नाही का आता तुम्हाला मला दुःख दिसतोय का कुठे पण? दिला तर दिला पार्टीने, हायकमांड आहे ना, हायकमांड आहे. आमचे नेते आणि विचार केला की आ ह्या टाइम राजपुरोहित नको, राहुलना द्यायचे, ते राहुलसाठी ते सांगणार ते काम करणार, पार्टी सांगणार ते काम करणार. आमच्या पार्टीमध्ये मी कोणी होतो, एक गावाचा छोटा हंड्रेड फिफ्टी दीडशे गावाचा माणूस एमर्जन्सीमध्ये इथे आलो, संघाचा स्वयंसेवक आहोत, मला जे मिळाला ना मौका,
पण असं आहे की तुमच्या कार्यकर्त्यांशी काही बोललो ना, ते म्हणाले की असं काय कमी पुरोहितांमध्ये की त्यांना नाही होईल.
मेरे मेरे कार्यकर्ता बोले.
काही कार्यकर्ते ते म्हणतात की बाबा नाही बोलत, म्हणाले काय असं कमी आहे आमच्या साहेबांमध्ये की त्यांना उमेदवारी नाही.
हां, ते आपण आपण नंतर शांती एक आता आता फर्स्ट प्रायोरिटी काय आहे? इलेक्शन. दुसरी प्रायोरिटी आहे आमचे कसं devendra fadnavis परत मुख्यमंत्री बनवायचे, त्यासाठी मोठी संख्यामध्ये आली पाहिजे ना, सीट आली पाहिजे, तेच आमचं लक्ष आहे. जे पण पार्टी, माझा प्रभाव खूप आहे, मी महाराष्ट्रामध्ये मी स्वतः सांगतोय, मोठा मोठा व्यापारी लीडर आहे, मोठा मोठा टेनिस लीडर आहे, मोठा मोठा म मध्यम वर्गचा लीडर आहे. माझी Vidhansabha ची परफॉर्मन्स the best performance आहेत, त्यासाठी मी माझी जे परफॉर्मन्स आहे.
पण तुमचं तुमचं जे तुम्ही कायम अनालिसिस करत असता कुठल्याही गोष्टीचं, तुमचं इनिशियल फर्स्ट अनालिसिस काय, प्रायमरी अनालिसिस काय, का बरं तुम्हाला तिकीट नाही दिलं गेलं?
नाही, पार्टीने कोणी विचार केला असेल ना, माझी.